राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस निबंध तुम्हाला विचारला जातो अडीचशे मार्काला. सिलेबस तुम्हाला डिकोड केलेला आहे. विद्यार्थ्यांना अजूनही भीती आहे की मराठीमध्ये संदर्भ उपलब्ध नाहीत, तर आधी आपण मराठीमध्ये जे संदर्भ उपलब्ध आहेत त्याच्याबद्दल बघूया. आपल्या Ksagar पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला निबंधासाठी अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची पुस्तकं मिळतील. बहात्तर मराठी निबंध, आदर्श इंग्रजी मराठी निबंध, इंग्रजी मराठी अत्यावश्यक निबंध, त्याच्यानंतर निबंध लेखन आरेखन अतिशय महत्वाचं पुस्तक आहे, निबंध मालिका लीला गोविलकर मॅडमची पुस्तकं. तर ही सहा पुस्तकं तुम्हाला आपल्या प्लॅटफॉर्मवरती मिळत आहेत. याच्यासोबतच काही इतर टिप्स आणि ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे की निबंध लेखन कसं करायचं असतं, कशा पद्धतीनं करायचं असतं, स्पर्धा परीक्षांमध्ये निबंध लेखनाला इतकं महत्व का आहे. ठीक आहे, ओके. तर स्टार्ट करूया आपण आपलं आजचं सेशन. तर विविध स्पर्धा परीक्षा ज्या आहेत ना, तर त्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये जर तुम्ही बघितलं तर आवर्जून काय केलं जातं, आवर्जून निबंध लेखनाचा समावेश असतो. ठीक आहे, आवर्जून निबंध लेखनाचा समावेश असतो. ठीक आहे, ओके. म्हणजे काही परीक्षा ज्या आहेत, जसे की स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षा वगैरे असतील, तर तिथं तुम्हाला छोटा निबंध लिहावा लागतो. ओके, स्टाफ सिलेक्शन सारख्या वगैरे, म्हणजे तीनशे ते पाचशे शब्दामध्ये. ठीक आहे. आणि आपल्या M P S C written pattern किंवा तुमचे यू पी एस सी असेल, अशा एक्झाम मध्ये तुम्हाला जो निबंध लिहायचा असतो तो कसा असतो, मोठा निबंध असतो, मोठा निबंध असतो. ठीक आहे, ओके. तर म्हणजे सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये निबंध लेखनाचा समावेश असतोच. इथे जर आपण बघितलं तर आठशे ते हजार शब्द ही निबंध लेखनाची कला आहे, ती आपल्याला शिकायची आहे. इथं निबंध म्हणजे काय बघा, निबंध म्हणजे काय असतो, निबंध स्कूल टाइम मध्ये पण आपण लिहिलेलं आहे की नाही निबंध. तर निबंध म्हणजे एक सब्जेक्ट तुम्हाला दिलाय, ठीक आहे, एक विषय तुम्हाला दिलेला आहे, एक्स वाय झेड, कोणताही हा तुमचा विषय असेल, या विषयाचा केंद्रवर्ती, वर्णनात्मक, विश्लेषणात्मक विस्तार जो असतो ना त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो निबंध. एखाद्या विषयाचा म्हणजे तुम्हाला जो दिलेला विषय आहे त्या विषयाचा केंद्रवर्ती वर्णनात्मक विश्लेषणात्मक विस्तार म्हणजे निबंध. ओके, निबंध लेखन वेगळं कसं असतं बघा. ओके, इतर प्रकारचं जे लेखन आहे त्याच्यापेक्षा निबंध लेखन वेगळं कसं? विशेषतः आपण उत्तर पण देतो, बरोबर? तर उत्तर जे असतात ना, उत्तर ठरलेली असतात, ठरीव असतात. ठीक आहे, ओके, ठराविक शब्दामध्ये मांडलेली असतात, एकाच सेंटरभोवती फिरणारी असतात, बरोबर? उत्तर सगळ्यांची सारखी असतात. एखादा क्वेश्चन विचारलाय, पृथ्वीचे अंतरंग स्पष्ट करा, सगळ्यांची उत्तरं सारखीच असते. ओके, पण निबंध प्रत्येकाचा वेगळा असतो. उत्तरामध्ये तुम्हाला आकडे द्यावे लागतात, पुरावे द्यावे लागतात, बाह्य पुरावे सॉरी द्यावे लागतात, बरोबर? निबंधामध्ये याला काही महत्व असतं का? आकडेवारी, बाह्य पुरावे यांना महत्व कमी असतं. निबंधामध्ये काय आहे, निबंधामध्ये विशिष्ट कल्पना मध्यभागी ठेवली जाते आणि त्याचा विविध दिशांनी काय केला जातो, विस्तार केला जातो. लक्षात घ्या, उत्तर लेखन आणि निबंध लेखनामध्ये काय फरक आहे किंवा अहवाल लेखन आणि निबंध लेखनामध्ये काय फरक आहे. ओके, काही विद्यार्थी असे पण आहेत की ज्यांना अहवाल लेखन आणि निबंध लेखन याच्यामध्ये पण फरक करता येत नाही. म्हणजे अहवाल म्हणजे जे रिपोर्ट म्हणतो ना आपण, रिपोर्ट लिहिणं, अहवाल लेखन आणि निबंध लेखन. ठीक आहे, अहवाल लेखन आणि निबंध लेखन. बघा, अहवाल लेखन कोणासाठी करतात? तज्ञांसाठी करतात, तज्ञांसाठी केलं जातं. ठीक आहे, अहवालामध्ये जर तुम्ही बघितलं तर अनुक्रमणिका असेल, आकडेवारी असेल, तळटीपा असेल, शेवटी संदर्भ सूचीचा क्रम असतो. ओके, अहवालामध्ये जे ललित अभिव्यक्ती असते त्याला जागा असते का? नसते. प्रत्येक शब्द जो असतो ना तो इथं अगदी काटेकोरपणे पाळलेला असतो. पण इथं जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला निबंध ही ललित कला आहे, ललित कला आहे, निबंध ही ललित कला आहे. ठीक आहे, ओके. निबंध लिहिताना निबंध लिहिताना वाचणारा हा तज्ञ नसून एक सामान्य माणूस आहे असं गृहीत धरलं जातं. ठीक आहे, तुम्ही जर निबंधामध्ये आकडेवारी, शास्त्रीय भाषा याचा जर भडीमार केला तर तो समोरचा माणूस भांबावून जाईल.
ललित साहित्य जसं वाचकाला आकर्षित करतं, विषय रंगवायचा बरोबर, पण विषयाशी कॉम्प्रोमाइज नाही करायचं, तडजोड नाही करायची. विषय रंगवत काय करायचं असतं, शेवटपर्यंत न्यायचं असतं ललित साहित्यासारखं. ओके, म्हणजे वाचकानं काय केलं पाहिजे, एकदा वाचायला घेतला की तो त्याला शेवटपर्यंत वाचावा असं वाटलं पाहिजे. ओके, आणि त्यातनं काही मूल्यप्राप्ती झाली तर खूपच चांगलं, तर तो चांगला निबंध. ठीक आहे. अहवालातून समस्येची उकल करून देणं, त्याच्यासाठी शिफारसी सुचवणं हे अपेक्षित असतं. निबंधातून समस्येची उकल केलीच पाहिजे अशी अपेक्षा असते का? नसते. शिफारसी देण्याची अपेक्षा असते का? नसते. ओके, काही वेळा अहवाल देणाऱ्याला एक चौकट आखून दिली जाते, निबंधाला अशी चौकट असते का? अजिबात नाही. मुक्त चिंतन करण्याची संधी जी असते ना, निबंध लिहिणाऱ्याला इथं मिळते. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलं, इथपर्यंत काही अडचण नाही. आता तुम्ही म्हणाल की मॅडम पण आमच्या एक्झाम मध्ये निबंधाचा समावेश का? ठीक आहे, निबंध समावेश का? ओके, बघा पूर्वीच्या ज्या परीक्षा होत्या ना, तर पूर्वीच्या बऱ्याच परीक्षांमध्ये ग्रुप डिस्कशन असेल. ठीक आहे, पूर्वीच्या परीक्षामध्ये ग्रुप डिस्कशन होतं की एखादा विषय देऊन त्याच्यावरती चर्चा घडून आणली जाईल. ठीक आहे, कोण कशाने किती चांगल्या प्रकारे बाजू मांडतो त्याच्यावरती गुण दिलं जात होतं, बरोबर. पण इथे काही समस्या येऊ लागल्या, ज्या उमेदवारांना बोलण्याचे व्यावहारिक कौशल्य होते ते इतर उमेदवारांची कोंडी करत होते. ठीक आहे, शहरी उमेदवार ग्रामीण उमेदवारांवर भारी पडत होते. प्रादेशिक माध्यमातून परीक्षा देता येऊ लागल्यावर तर गटचर्चा निरर्थक ठरू लागली. ठीक आहे, ओके, कारण प्रत्येक उमेदवार वेगळ्या भाषेत बोलू लागला तर समोरच्याला काहीच कळणार नाही. याच्यासाठी काय झालं, निबंधाचा समावेश करावा लागला. कारण का, निबंध एकाच वेळी काय करतो, अनेक गोष्टी साध्य करतो. जसं उमेदवाराला एखादा विषय त्याच्या विविध पैलूंसह सादर करता येतो की नाही हे कळतं. ओके, मग ही जी तपासणी आहे तुम्ही जीएस चे पेपर जे आहेत ना त्यातून करू शकता का? नाही, बरोबर, करू शकत नाही, कारण तिथं फक्त काही विषयांच्या काही पैलूंवरच उत्तरं लिहायची असतात. विषय जो आहे त्या विषयाचं चारी बाजूने, विषयाचं चारी बाजूने जे वेद लक्ष, विषयाचा चहू अंगाने वेध घ्यायचा आहे, ते जे कौशल्य आहे त्याचा प्रशासनामध्ये व्यावहारिक उपयोग होतो.
प्रशासनामध्ये काय होतो? व्यावहारिक उपयोग होतो. ओके, उदाहरणार्थ बघा, सरकारमधील सचिवांना, सरकारमधला एखादा सचिव आहे, त्या सचिवाला आपल्या मंत्र्यांना एखाद्या विषयावर टिपणं द्यायची, ठीक आहे, एखाद्या विषयावरती टिपणं द्यायची आहेत, तर त्या टिपणांच्या आधारे काय करतात, जे मंत्री असतात ते डिसिजन घेतात, बरोबर. ओके, त्याच्यामुळे निबंधाचा समावेश का आहे ते तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर निबंध व्यक्तिमत्वाचा आरसा, व्यक्तिमत्वाचा आरसा, ठीक आहे, ओके, व्यक्तिमत्वाचा आरसा. एखादा विषय सगळ्या पैलूंसह, लक्षात घ्या, एखादा विषय सगळ्या पैलूंसह मांडण्याची हातोटी जी असते ती अनेक वेळा पुढे कामाला येते. कलेक्टर असतात, बरोबर, जिल्हाधिकारी, एकाच वेळी अनेक समित्यांचे अध्यक्ष असतात की नाही, अनेक समित्यांचे अध्यक्ष असतात, कधी कधी तर साठ समित्यांचे पण अध्यक्ष असतात. मग अशा प्रत्येक बैठकीमध्ये तज्ञांपुढे जर एखादा विषय योग्य प्रकारे सादर करता आला तर काय होतं, जी डिसिजन घेण्याची क्षमता आहे, प्रक्रिया आहे, ती चांगली होते, वेगवान होते. ओके, मग आणि जीएस मध्ये कसं असतं माहिती का, इथं तुम्हाला अध्ययनातील जी उत्तरं असतात तथ्यात्मक असतात, त्रोटक असतात, बरोबर. त्याच्यामधून तुम्हाला विद्यार्थी कसा विचार करतो हे कळतं का? कळत नाही. विचार प्रक्रिया कशी आहे ती कळत नाही. उमेदवार प्रश्नांकडे कशा प्रकारे बघतो, समस्यांच्या उकलीपडीकडे तार्किक पद्धतीने विचार करतो का नाही, हे इथून तुम्हाला कळत नाही, हे निबंधातून कळतं. म्हणजे निबंध काय करतो, एखाद्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व तपासतो, त्याची विचार करायची पद्धती संवैधानिक, त्याच्यानंतर समकालीन, सकारात्मक आहे की नाही हे कशामधून कळतं, निबंधातून कळतं. म्हणजे निबंध एक प्रकारे निबंध म्हणजे काय, उमेदवाराच्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. ओके, निबंधाचं हे महत्व वाढलेलं आहे, लक्षात घ्या. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. याच्यानंतर आपण बघूया निबंधाचं स्वरूप. शाळेत असताना आपण निबंध लिहिलेले आहेत, बरोबर.
स्वरूप. तर स्कूल टाइम मध्ये निबंध लिहिलेले असतात का? असतात, लक्षात घ्या. निबंध स्पर्धेमध्ये आपण भाग पण घेतलेला असतो, बक्षिसं मिळवलेली असतात, पण तरी सुद्धा तिथले निबंध आणि इथले निबंध याच्यामध्ये खूप फरक आहे. सरळ असतात शाळेतले निबंध, शाळेचं आत्मवृत्त, मी पतंग असतो तर, असले विषय आयोग विचारतो का? नाही. आणि जरी विचारला तरी तो निबंध लिहिताना एका विशिष्ट वैचारिक, राष्ट्रीय, जागतिक प्रतलावरून लिहावा लागतो, बरोबर. शाळेच्या निबंधामध्ये केवळ भावनिक आवाहन असतं ना, तेवढं केलं तरी चालतं. तर शाळेच्या निबंधामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये निबंध असतात ना, या भावनिक सोबतच तुमच्या राज्यघटनेतल्या तरतुदी, उदाहरणं, इतर देशांशी तुलना अशी जोड तुम्हाला तिथे द्यावी लागते. क्लिअर? तर हे तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. तर आता निबंधाचे प्रकार जर तुम्ही बघितले, दोन टाईप असतात, फॉर्मल आणि इनफॉर्मल. ठीक आहे, ओके. मग आपल्या एक्झाम मध्ये औपचारिक आणि अनौपचारिक. आपण कशाशी संबंधित आहोत? आपण औपचारिक, औपचारिक निबंध. ठीक आहे, ओके. आपल्या ज्या सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झाम असतात, औपचारिक निबंध. औपचारिक निबंध म्हणजे काय माहिती का? हा निबंध तुलनेने वैयक्तिक नसतो, वैयक्तिक नसतो, लक्षात ठेवा बरं का. का वैयक्तिक असतो? असतो, बरोबर आहे. हा, म्हणूनच तुम्हाला मी लक्ष द्या म्हणलं की हा वैयक्तिक असतो, बरोबर, तुलनेने वैयक्तिक असतो. व्हेरी गुड, इथं वैयक्तिक असतो, लक्षात ठेवा. ओके, तर लेखक तो अधिकार म्हणून लिहितो आणि असे निबंध जे असतात ना, कसे असतात? कमी भावनात्मक असतात, कमी भावनात्मक असतात, लक्षात घ्या. अगोदर हे सगळं समजून घ्या.
औपचारिक निबंध तथ्यात्मक घटक देखील असू शकतात, काही गांभीर्य पण त्याला जोडलेलं असू शकतं, लक्षात घ्या. ठीक आहे. आपल्याला एक हजार ते बाराशे शब्द मर्यादामध्ये तीन तासामध्ये किती निबंध लिहायचे असतात? दोन निबंध लिहायचे असतात, बरोबर. पेपर दोन विभागामध्ये विभागलेला आहे, ए आणि बी. प्रत्येकी निबंध तुम्हाला दिलेले असतात, चार चार असतात, त्यातून एका निबंधाची निवड करायची असते. हे सगळं कॉमन आहे, बरोबर. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. अजून बरंच काही आपल्याला इथे शिकायचं आहे निबंधाबद्दल. त्याच्यानंतर बघा, निबंध लेखन जे आहे ना, तर इथं टिप्स समजून घ्या. सराव खूप महत्वाचा आहे. सरावाने काय होते? पूर्णता येते. निबंधात चांगले गुण तुम्हाला मिळवायचे, सराव करा. ओके. त्याच्यानंतर निबंधाची जी रचना असते, लक्षात घ्या, त्याला आपण बेसिक स्ट्रक्चर ऑफ essay म्हणतो. The most common method of structuring a essay is breaking it up into paragraphs. तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचा जो निबंध आहे, सगळ्यात सामान्य रचना काय आहे की निबंधाचं परिच्छेदामध्ये विभाजन करणं. कॉमन आहे हे, ठीक आहे. परिच्छेदामध्ये विभाजन करणं हे जे तंत्र आहे, या तंत्राचा कॉमन विद्यार्थी वापर करतात, ही जी टेक्निक आहे. ओके. तर या या बॉडी पार्ट्स मध्ये तुम्ही जे परिच्छेद करता त्याला सगळ्या सामग्रीमध्ये तुम्ही बसवता. लक्षात आलं? क्लिअर? तर निबंधाची रचना तुम्ही समजून घेतली. आता याच्यामध्ये बरेच कीवर्ड्स वगैरे आहेत, ते देखील आपल्याला समजून घ्यायचे आहेत. फक्त इथपर्यंत तुम्हाला काही अडचण आहे का हे फक्त मला सांगा. चला पुढे जाऊया मग आपण. ओके. तर आपण बघतोय essay रायटिंग, ठीक आहे. ओके ओके बर.
जो मुख्य भाग असतो की नाही, निबंधाचा मुख्य भाग, मी तुम्हाला स्लो सांगते. जो निबंधाचा मुख्य भाग असतो, परिच्छेद असतो, मोठ्या प्रमाणामध्ये समर्थनात्मक, टीकात्मक किंवा वर्णनात्मक असू शकतो, वर्णनात्मक असू शकतो. ठीक आहे. कोणत्याही विषयाचं तपशीलवार वर्णन करणारा योग्य वाक्यप्रचार परिच्छेदामध्ये कोणताही युक्तिवाद सुरू करू शकतो आणि नंतर विषयावरील काही सकारात्मक तथ्य, कल्पना असलेला समर्थनीय परिच्छेदाकडे तुम्ही जाऊ शकता. जरी गंभीर परिच्छेद सर्वात शेवटी ठेवल्यावर ते सर्वोत्तम दिसत असले तरी कोणतेही नियम नाहीत. ओके, हे लक्षात ठेवा. निबंधाचा सगळ्यात महत्वाचा भाग कोणता असतो? इंट्रोडक्शन, ज्याला आपण परिचय म्हणतो. ठीक आहे. पहिली पायरी आहे, महत्वाची पायरी आहे, परीक्षकावरती छाप पडते. ओके, आणि त्याच्यानंतर शेवटची पायरी म्हणजे निष्कर्ष. ठीक आहे, बरोबर. तर ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. निबंध अभ्यासक्रमाचे कीवर्ड्स पण असतात. तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांना माहित असेल, काही विद्यार्थ्यांना माहित नसेल. ओके, कीवर्ड्स मध्ये तुम्हाला क्लोजली, अरेंज, ऑर्डरली, त्याच्यानंतर इफेक्टिव्ह अशा प्रकारचे जे कीवर्ड्स आहेत ना, अशा प्रकारचे कीवर्ड्स तुम्हाला दिसून येतात. त्याच्यानंतर आपल्याला planning to write an essay, central idea of the thesis statement असेल. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक मुद्दा इथं घेतला जातो, सांगते मी तुम्हाला, एकच मिनिट थांबा. निबंध लिहिण्याच्या नियोजनामध्ये तुम्हाला मध्यवर्ती कल्पना, विचार मंथन असेल, निबंध लेखनासाठी विचार मंथन, विचार मंथनासाठी मार्गदर्शन कसं असावे, निबंधामध्ये घटक कशा पद्धतीने जोडले पाहिजेत. ओके, निबंधातील घटक असतात, तीन मूलभूत घटक आहेत, सामाजिक, राजकीय, आर्थिक. ओके, याच्यामध्ये तुम्हाला निबंधाची रूपरेषा असेल, वेळेच्या मर्यादेला चिटकून राहणं, हे सगळं तुम्हाला इथे लक्षात ठेवावं लागतं. किंवा इवन निबंधाचा समारोप कसा करायचा वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. ठीक आहे.